स्वर्गीय शांताबाई नामदेव शिरढोणकर आणि स्वर्गीय संजय शांताई नामदेव शिरढोणकर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त रविवारी सकाळी उलवे नोड येथील भूमिपुत्र भवन येथे अभंग गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम अत्यंत भक्तिमय आणि भावपूर्ण वातावरणात पार पडला. प्रसिद्ध गायिका मंजुषा कुलकर्णी पाटील यांनी संतांच्या विविध अभंगांची सुमधुर प्रस्तुती करून उपस्थित श्रोत्यांना आध्यात्मिक अनुभूती दिली. त्यांच्या सुरेल आणि भावस्पर्शी गायनाने वातावरण भारावून गेले. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, विविध मान्यवर आणि शिरढोणकर परिवारातील अनेक सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तम नियोजन आणि शिस्तबद्ध आयोजनातून दिवंगत व्यक्तींप्रती आदरांजली वाहण्यात आली.
अशी भावना आहे की काही जनपळ भर म्हणतील हाय आहे, पण आपले जेव्हा आई वडील भाऊ बहीण जे काय असतील आपले, आणि जर ते आपल्या हयातीत त्यांचं आपल्यासमोर निधन झालं तर त्यांचं पुण्यस्मरण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. कारण आताची पिढी आपण बघतोय का लग्न झाला का वेगळे होतात, आई वडिलांना वेगळे ठेवतात आणि मग कोणी वृद्धाश्रमामध्ये पाठवतो, कुठे पाठवतो. परंतु आई आणि वडील ही अशी देवाने आपल्याला दिलेले खऱ्या अर्थाने देव आहेत ते. आपण देव बघितला नाही, पण आपण देवाला मानत असलो तरी आपले आई वडील हेच आपले दैवत आहे. आणि त्यांचं जेव्हा आपल्या हयातीत ते आपल्या असतात तेव्हा त्यांचं अस्तित्व आपल्याला माहिती असतात, पण जेव्हा ते नसतात तेव्हा त्यांचा त्यांच्या त्या आठवणी आहेत किंवा त्यांच्याशी आपल्याला देवाने दिलेले ऋणानुबंध आहेत ते टिकवण्यासाठी त्यांचं पुण्यस्मरण हे प्रत्येकाने करावं अशी माझी भावना आहे. आणि विशेषतः मी आठ सप्टेंबरला आमचे वडील स्वर्गीय नामदेव पांडुरंग शिरढोणकर, जे या भागातील एक खूप मोठे समाजसेवक होते, ते मुख्याध्यापक होते, आदर्श शिक्षक होते, वृक्षमित्र होते, कुष्ठरोगी निर्मूलन मित्र होते, त्यांचं स्मरण आम्ही आठ सप्टेंबरला केलं. त्याचप्रमाणे माझी आई ही सहा जानेवारी ला त्यांचं निधन झालं, माझ्या भावाचं पंचवीस नोव्हेंबरला निधन झालं. मग एकत्रितरित्या या दिवा पाटील भूमिपुत्र भवनामध्ये जो मंजुषा कुलकर्णी पाटील या अत्यंत प्रसिद्ध अशा महाराष्ट्रातील गायिका ज्यांना आपण आज ऐकलं, आणि त्याचप्रमाणे निवेदन आमचे बंधू रवींद्रजी वाडकर यांनी केलं. हा कार्यक्रम करत असताना फक्त भावना अशीच होती का जे आपल्या प्रती आपण जे प्रेम आहे आई वडिलांचं किंवा भावाचं, ते इतरांनी सुद्धा या- याच्यातून बोध घ्यावा. आज चौथं पुण्यस्मरण होणार आहे आणि अं, भाव भाऊ माझा दोन हजार पंधरा साली वारला. तो अत्यंत धष्टपुष्ट असा होता, निर्व्यसनी होता, पण अं, दुर्दैवाने त्याला कर्करोग झाला आणि त्याच्यामध्ये अं, त्यांनी कर्करोगाशी झुंज दिली. सहा महिने फक्त त्याला सांगितले होते, पण तीन वर्ष त्यांनी झुंज दिली आणि तो दोन हजार पंधरा साली त्याचं निधन झालं. आज त्याला दहावं पुण्यस्मरण आहे त्याचं हे. आणि अ, तो अत्यंत या पंचक्रोशीतला टेनिस प- पटूचा अ, खेळाडू असा होता की त्याने मारलेला षटकार हा उत्तुंग असायचा आणि त्याला गगन शॉट असं बोललं जायचं. त्याच्या मनगटात अशी ताकद होती की तो असा बॉल भिरकवायचा का लोक सुद्धा बोलत की आता संजय मैदानात उतरलाय म्हणजे आता षटकार आणि चौकारांची आतषबाजी होणार, अशा प्रकारचा त्या त्याचा खेळ होता. परंतु अ, शरीर कमवलेला अ, एक हे तो खूप बलवान होता. दुर्दैवाने त्याला कर्करोग झाला आहे याचं आश्चर्य मला वाटतंय, कारण कधीच कुठल्याच प्रकारचा सुपारीचा खंड नसताना, त्याला ते व्यसन नसताना तो रोग हे केला. तरी सुद्धा ठीक आहे, जे काय आहे ते विधिलिखित असतं. त्याचं पुण्यस्मरण. आणि माझी आई, आता आई म्हणजे काय का बाबा, अं, उन्हामध्ये जर मुलं खेळत असतील तर ती आपल्या मुलाला बोलवणारी ती आई आणि सर्वांना बोलवणारी असते की उन्हामध्ये खेळू नका, ती माऊली, ती माझी माऊली आहे. आणि तिने खूप अं, कष्ट केले म्हणाल नाही, कारण ती तिच्या माहेरची श्रीमंत घराण्यातली होती. म्हणजे खऱ्या अर्थाने जर तुम्ही पंचकृषीत त्या अं, न्हावा खाडीत विचारलं तर गणपत शेठ बुवांची ती मुलगी, मोठी मुलगी, तिला लक्ष्मी बोलत, ती पैशावर झोपायची, अशा प्रकारचं एक हे आहे आणि ते त्याच्यामध्ये अं, सत्यता आहे अशा प्रकारचे ते. आणि माझे वडील हे आम्ही ब्रिटिशांच्या विरोधात अठराशे पासष्ट साली शिरढोण गावातून आलो. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या आदेशाने आम्ही इथे आलो. आमचं मूळ आडनाव मुकादम, त्याच्यानंतर शिरढोणकर. ब्रिटिशांच्या वर विरोधात लढलो, हे आम्ही पूर्वज आमचे लढले, हे आमचं भाग्य समजतो. आणि अशा प्रकारचा आमचा जो शिरढोणकर अ, कुटुंब आहे तो आजही आम्ही सामाजिक चळवळीमध्ये आहोत. दोन हजार आठ साली माझ्या वडिलांनी या विमानतळाला नाव लोकनेते दिबा पाटील साहेबांचं असावं अशी मला भूमिका सांगितली आणि ती मी लोकांसमोर मांडली. आज ती भूमिका हिंदुस्थानात नाही तर विश्वात गाजते. भले आजपर्यंत नाव दिलं गेलं नसेल, पण लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला लागावं अशी प्रामुख्याने आजही आमची मागणी आहे.